आई किचनमध्ये नमस्ते. आज मी तुम्हाला मेथीचा स्पेशल नाश्ता दाखवते, कारण मार्केटमध्ये भरपूर अशी हिरवीगार मेथी आलेली आहे. तर ही 2 वाटी मेथी आहे, धुवलेली आहे स्वच्छ आणि कट करून घेतलेली आहे. आज स्पेशल नाश्ता मेथीचा. तवा गरम झालेला आहे, त्याच्यात 1 चमच तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर त्याच्यावर आपण ही मेथी टाकून घ्यायची. मेथी टाकल्यानंतर छान अशी परतून घ्यायची. अशी वर खाली वर खाली करून छान अशी परतून घ्यायची. ही आपली मेथी परतून झालेली आहे. नाश्ता बनवण्यासाठी आपल्या गव्हाचा आटा आहे, 1 वाटी आहे या पीठ, त्याच्यात अर्धा वाटी असं गव्हाचा 1.5 वाटी पीठ आहे, त्याच्यात अर्धा वाटी रवा आहे, त्याच्यात 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरं, 2 चमचा सफेद तिल आहेत. हे छान आहेत, आपल्याला खायला पण crispy लागतात. आणि 1 चमच ही काली मिरी आहे, तरतरले बघा कशी अशी आबडधोबड पिसून घ्यायची, भाजून पिसून घ्यायची. ही पण दिसायला खूप छान दिसते. आणि काली मिरी आहे तर यात काश्मीरी 1 चमचा मिरची पावडर आहे, ही कलरसाठी, यानी कलर खूप असा छान लाल येतो. हल्दी 1 चमचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, वर खाली वर खाली एकदम छान घ्यायचं, म्हणजे नाश्ता आपला खूप टेस्टी होईल. आणि 1 चमचा त्याच्यात तेल टाकायचं, 1 चमचा तेल आहे तो छान असा वरून टाकून घ्यायचा आणि छान असं मिक्स करायचं. पूर्ण कण मिक्स झालं पाहिजे. बघा असं कसं हाताला चिकटतंय ना तेलाचं, असं करायचं, म्हणजे खूप टेस्टी पण होईल आणि पीठ पण असं छान होईल. असं करायचं. ते केल्यानंतर आपली मेथी तेलात परतून घेतलेली आहे ती वरून टाकायची.
आणि असं मेथी पण ह्याच्यात मिक्स करायची, छान अशी मिक्स करून घ्यायची. यात पाणी नाही टाकायचं, कारण आपलं पहिले आपण तेल टाकलेलं आहे ना 1 चमचा ह्याच्यामध्ये. छान असं होतंय ना मिक्स, असा छान मिक्स झालेला आहे डोल. हा टाईटच असतो, असा छान आहे. ह्याला आता आपण थोडा 10 मिनिटं बंद करून ठेवायचं, ढाकून ठेवायचं. 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि 2 चम्मच त्यात तूप टाकायचं आणि छान असा मिक्स करून घ्यायचा. आपल्याला डोल तयार करायचा आहे ना. आपला डो छान असा मिक्स झालेला आहे, छान असा आहे. असा छान उंडा करून घ्यायचा, असा पीठ टाकून घ्यायचा, खाली चिकटल काय, आणि छान अशी चपाती बनवायची. जशी आपण घरी बनवतो ना चपाती, अशीच बनवायची. आपली चपाती झालेली आहे. अशा 3 चपात्या बनवून घ्यायच्या. रोटी झालेली आहे, त्याच्यावर आपलं हे लावून घ्यायचं डोल, छान असं लावून घ्यायचं, म्हणजे crispy होईल. जास्त नाही लावायचं, कमी कमीच लावायचं. त्याच्यावर ही एक घ्यायची, छान असं पूर्ण लावून घ्यायचं. 2 चपात्या झालेल्या आहेत, त्याच्यावर एक तिसरी टाकायची, ती पण अशी छान घ्यायचं लावून. असं गोल रोल बनवून घ्यायचा, छान असा एकदम असं परफेक्ट आलेला आहे बघा. असं दाबून घ्यायचं, असं कट करून घ्यायचं. कटिंग झालेली आहे एकदम अशी छान, असं पीसेस छान बनवलेलं आहे. आता लाटून घ्यायचं. आपले लाटून झालेलं आहे, आता फ्राय करायचं. आपला तेल गरम झालेलं आहे आणि एकदम स्लो गॅसवर करायच्या, म्हणजे अशा छान फ्राय होतील. एकदम स्लो गॅस आहे आणि एक एक टाकून घ्यायचं.
एकदम crispy असं होतं. बघा कसं छान वर आलेलं आहे ना. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि वरून असं तेल टाकायचं आणि दोन्ही पण साईडनी छान असं फ्राय करून घ्यायचं. आपला स्पेशल नाश्ता झालेला आहे. बघा छान असा crispy आहे आणि त्याच्यावर बघा कसं डिझाईन आहे खूप छान. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.